शेतकऱ्यांसाठी समोर आली एक नवी आनंदाची बातमी. सुधारित पीक विमा योजनेचा शासन निर्णय जारी. आता पीक विम्यासाठी शेतकरी हिस्सा घेतला जाणार. काय आहे नेमकं आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. सुधारित पीक विमा योजना महाराष्ट्रात लागू केली जाणार आहे, याचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. आता काय आहे शासन निर्णय जारी करण्यात आला आहे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारनं सुधारित पीक विमा योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भातील शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. त्यानुसार शेतकऱ्यांना आता पीक विम्यासाठी खरीप हंगामात दोन टक्के, रब्बीसाठी दीड टक्के योगदान आणि नगदी पिकांसाठी विमा योजनेसाठी पाच टक्के योगदान दिलं आहे. या संदर्भातील शासन निर्णय आज नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आला आहे. तर म्हणजेच परवा दिवशी हा नियम जारी करण्यात आला. महाराष्ट्रात प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार सोळापासून केंद्र शासनाच्या मार्गदर्शनाखाली सूचनेनुसार राज्यात राबविण्यात येत आहे. महाराष्ट्रात दोन हजार तेवीसपासून एक रुपयात पीक विमा योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेतील अंमलबजावणी होत असताना प्रकार समोर झाल्याचं समोर आल्यानंतर राज्य सरकारकडून पीक विमा योजनेत बदल करण्यासंदर्भात विचार करण्यात येत होता. आता महाराष्ट्र सरकारनं शासन निर्णय जारी करत सुधारित पीक विमा योजनेतील बदल जाहीर केले आहेत. काय आहे बदल आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. राज्य सरकारच्या शासन निर्णयात काय म्हटलं आहे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत देण्यात आलेले निर्देश निर्देशास अनुसरून राज्यात सद्यस्थितीत राबवण्यात येणाऱ्या सर्वसमावेशक पीक विमा योजनेमध्ये बदल करण्याचा निर्णय घेण्यात आला. केंद्र शासनाच्या मार्गदर्शनाखाली सूचनेनुसार शेतकऱ्यांकडून खरीपसाठी दोन टक्के, रब्बीसाठी दीड टक्के व नगदी पिकांसाठी पाच टक्के असा शेतकरी हिस्सा घेतला जाईल. तर उर्वरित पीक हप्ता केंद्र व राज्य शासनामार्फत देण्यात येईल. पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबवण्याबाबतचा प्रस्तावाला एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या मंत्रिमंडळात बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या खरीप हंगामापासून महाराष्ट्रात सर्वसमावेशक पीक विमा योजनेमध्ये बदल करून केंद्र शासनाच्या मार्गदर्शन सूचनेनुसार पूर्वीप्रमाणे विहीर के केले केले नसून खरीपसाठी दोन टक्के, रब्बीसाठी दीड टक्के व नगदी पिकांसाठी पाच टक्के असा शेतकरी हिस्सा घेऊन उर्वरित पीक हप्ता हा केंद्र व राज्य शासनमार्फत देण्यात येऊन पीक कापणी प्रयोग प्रयोगांवर आधारित सुधारित पीक विमा योजना राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. पीक पेरणीपासून काढणीपर्यंत कालावधीत वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ यामुळे लागलेली नैसर्गिक आग, पूर, क्षेत्र जलमय होणे, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसातील खंड, कीड व रोग इत्यादीमुळे उत्पादनात येणारी घट या बाबींचा विचार करून सुधारित पीक विमा योजना व खरीप व रब्बी हम हंगामाकरिता केवळ खालील जोखमीच्या बाबींचा समावेश करून राबवण्यात येईल. सुधारित पीक विमा योजना ही योजना ख खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ते रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस या हंगामीसाठी कप कॅप मॉडेल ऐंशी एकशे दहानुसार राबवण्यात येणार आहे. पुढील कार्यवाही केंद्र शासनाच्या मार्गदर्शनाखाली सूचनेनुसार करण्यात येईल. त्याबाबतचा शासन निर्णय स्वतंत्ररित्या जारी करण्यात जारी केला जाणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला दुष्काळी पाऊस पाऊस जास्त पडणे, तुम्हाला जे काही नुकसान होईल त्यामध्ये सरकार हातभार लावणार आहे. तर हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, कारण की व्हिडिओ महत्त्वाचा आहे. सर्व शेतकऱ्यांपर्यंत शेअर केल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना सर्व शेतकऱ्यांना ही माहिती मिळणार आहे. जाता आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जा, कारण की आपल्या चॅनलवर लेटेस्ट न्यूज, महाराष्ट्राची जी काही घडामोड असते ती तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळते. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका आणि कमेंट करायला विसरू नका.